The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Bahuṃ ve saraṇaṃ yanti pabbatāni vanāni ca ārāmarukkhacetyāni manussā bhayatajjitā. Netaṃ kho saraṇaṃ khemaṃ, netaṃ saraṇamuttamaṃ, netaṃ saraṇamāgamma, sabbadukkhā pamuccati. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या वर्षावास पर्वातील महान मंगलमय दिनी आपल्या औरंगाबाद शहराजवळील बीड रोड वरील भालगाव या गावातील या निसर्गरम्य परिसरामध्ये श्रद्धावान धम्म उपासिका उपासक बोडखे परिवाराने आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री येथील संपूर्ण भिक्षू संघासह श्रामणेर संघास भोजनदान देऊन महान पुण्य संपादन केलाय. त्या निमित्ताने बुद्ध पूजा, धम्मदेसना आयोजित केली आहे. तेव्हा संपूर्ण बोडखे परिवार, त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, श्रद्धावान उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच The Great Happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःख मुक्तीकरिता 2600 वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांनी संपूर्ण मानवजातीच्या दुःख मुक्तीसाठी शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
साधु, साधु, साधु।
अत्यंत रमणीय असा हा परिसर आहे. जरी एकच घर इथे असले तरी ही जुनी बंद पडलेली कंपनी आणि तिचा हा परिसर आम्हा भिक्षू संघाला, आमच्या श्रामणेर संघाला अतिशय आवडला. बघा, आम्ही आलो तेव्हापासून या झाडांकडे पाहतो. वडाचं झाड सावली देत आहे, अत्यंत सुंदर आहे. लिंबाची झाडं आहेत आणि आम्ही जिकडं भोजन केलं तिकडं अत्यंत एकदम निवांत होतं आणि संपूर्ण परिसरामध्ये पक्ष्यांच्या आवाजाशिवाय दुसरा कोणताच आवाज नाही. जणू काही बुद्धाच्या काळातलं हे वातावरण आहे असं फील होत होतं. आणि म्हणून बोडखे परिवाराने आम्हाला इथे या निसर्गामध्ये जे काही भोजनदान दिलं आहे, अत्यंत सुंदर. आपल्या सम्यक आजीविकेतून आपण सर्वांनी बोडखे परिवाराच्या या दानाचं अनुमोदन करावे.
साधु, साधु, साधु।
बघा, भगवान बुद्धांनी मानवी जीवन जगत असणाऱ्या सर्वच लोकांच्यासाठी अनेक अनेक उपदेश दिलेले आहेत. भगवंताला एकदा एका व्यक्तीने विचारले, भगवान, या विश्वामध्ये एवढी माणसं आहेत, सर्वच माणसं सुखी का नाहीत? सर्वच माणसं दिसायलाही सारखीच का नाहीत? सर्वच माणसं दुःखी पण का नाहीत? कोणी सुखी आहे, कोणी दुःखी आहे, कोणी कमी सुखी आहे, कोणी कमी दुःखी आहे, कोणी जास्त सुखी आहे, कोणी जास्त दुःखी आहे, कोणी काळे आहे, कोणी गोरे आहे, कोणी उंचीनं कमी जास्त आहे, कोणी स्वभावानं चांगला आहे, कोणी स्वभावानं बरोबर नाही आहे, कोणी दानी आहे, कोणी कंजूस आहे, कोणी शीलवान आहे, कोणी दुराचारी आहे, कोणी ध्यानी आहे, कोणी ध्यानावर नाही आहे, कोणी प्रेमळ आहे, कोणी क्रोधी आहे, कोणी समजदार आहे, कोणी नासमज आहे. असं वेगवेगळ्या प्रकारच्या मनुष्य स्वभावाचं त्या व्यक्तीने वर्णन केलं भगवंताकडे आणि भगवंतासमोर प्रश्न ठेवला, भगवान, माणसं माणसंच असून देखील एकाच स्वभावाचे का नाहीत?
आहेत का? आहेत. एका घरातले असो, एका जातीचे असो, एका कुळातले असो, मायबाप जरी एकच असले, अन्न जरी सारख्या चुलीवरचं ताव्यावरचं खात असले तरी सुद्धा स्वभावाने सारखेच आहेत का लोक? कोणत्याही जाती धर्माचे असो, श्रीमंत असो, गरीब असो, खेड्यातील असो, शहरातले असो, आहेत एकाच स्वभावाचे? बिलकुल नाही आहेत. बघा, वेगवेगळा स्वभाव आहे लोकांचा, कोणी चांगला आहे, कोणी वाईट आहे, नाही का? तर मग भगवान बुद्ध त्या व्यक्तीला म्हणतात की बघ, याला कारण आहे, कारणाशिवाय तर काहीच होत नाही. विनाकारण या सृष्टीमध्ये काहीच होत नाही, काहीच घडत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीला कारण आहे. फक्त काही कारणं आपल्याला समजतात आणि काही कारणं आपल्या आकलन शक्तीच्या, बुद्धीच्या पलीकडचे असतात. तेवढं ज्ञान आपल्याला नसते आणि म्हणून ते आपल्याला समजत नाही. पण याचा अर्थ असा नाही की बऱ्याच गोष्टी विनाकारणच होतात. कोणतीच गोष्ट विनाकारण किंवा आपोआप होत नाही, त्याला कारणं असतात. प्रत्येक गोष्टीला कारण आहे. बघा, आता तुम्ही आम्हाला बोलवलं नसतं तिकडे आलो नसतो आम्ही. आम्हाला माहिती झालं नसतं की बा एवढं निसर्गरम्य आहे, इकडे माणसांची वर्दळ नाही आहे, बंद पडलेली कंपनी आहे, सुंदर सुंदर झाडं आहेत, बिल्डिंगी, घरं बिरं काय काय आहे, पण ते पण बंदच आहेत एकदम. आम्हाला अगोदर वाटलं होतं बापा हे एवढे मोठे घरं दिसतात, खूपच लोक राहत असतील, आणि नंतर सांगितलं एकच ताईचं घर आहे, कोण राहते इथं फक्त, नाही का? तर भगवंताला विचारल्यावर भगवान बुद्धांच्या शिकवण्याची एक जी पद्धत होती ना, ती फार वेगळी होती. भगवंताला जी शैली प्राप्त होती तशी शैली कोणाकडेच नसते, समजवण्याची शैली. बघा, काही काही लोकांना समजवता येते, काही लोकांना समजवता येत नाही. भगवान बुद्ध आपले सर्वज्ञ होते, महाकारुणिक होते, सुगत होते, लोकविदू होते आणि त्यामुळे भगवान बुद्ध समजून सांगण्याची जी पद्धत शिकवायचे ती फार वेगळीच असायची. म्हणून त्या समोरच्या व्यक्तीच्या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान बुद्ध त्यालाच म्हणाले की बघ, तुझ्या प्रश्नाचं उत्तर तर मी देतोच की हे वेगवेगळेपण का आहे, भिन्न भिन्नता का आहे माणसांच्या मध्ये, पण त्यापूर्वी माझ्या एका प्रश्नाचं तू उत्तर दे. आणि भगवंताने त्याला प्रश्न केला की तू मला सांग, आपल्या आजूबाजूला जेवढी झाडं आहेत, वनस्पती आहेत, फुलांची फळांची झाडं आहेत, ती एकसारखीच का नाही? का? ऊन तर एकाच सूर्याचं भेटते त्यांना, माती तर मातीच आहे, पाणी तर पाणीच भेटते आहे सर्वांना, हवा तर सारखीच आहे, तरी सुद्धा फुलं वेगवेगळ्या गंधाचे, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या आकाराचे का? फळं वेगवेगळ्या गंधाचे, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या चवीचे का? झाडं वेगवेगळ्या उंचीचे, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या आकाराचे का?
हा प्रश्न आहे की नाही आताही? आता बघा, समोर वडाचं झाड आहे, त्याला पारंब्या लागल्यात मस्तपैकी. इकडे लिंबाची झाडं आहेत, हे पण एक लिंबाचं झाड आहे बघा, भरपूर लिंबाचे झाड आहे इथे, जवळपास लिंबाचे झाडं जास्त आहेत इकडे, नाही का? वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात आजूबाजूला आहेत, आजूबाजूला भरपूर झाडं आहेत. तर मला सांगा, याचं काय कारण आहे मग की झाडं झाडं असून एकसारखी का नाही आहेत? काही झाडाचा पाला एकदम डार्क गडद हिरवा असतो, तर काही झाडांची पानं पिवळसर असतात. बघा, बघितलं तुम्ही कधी? काही फुलं गुलाबी असतात, काही फुलं लाल असतात, काही फुलं पिवळी असतात, तर काही फुलं निळी असतात, तर काही अजून वेगवेगळी पांढरी वगैरे असतात. बरोबर आहे? फुलं जर तुम्ही पाहाल, त्याचा रंग जर कधी पाहाल, त्याचा गंध जर कधी पाहाल, तर गंधही वेगवेगळा असतो. म्हणजे सुगंध, गुलाबाचा सुगंध वेगळाच आहे, मोगऱ्याचा सुगंध वेगळाच आहे, नाही का? जाईचा सुगंध वेगळाच आहे, रातराणीचा सुगंध वेगळाच आहे, शेवंतीचा सुगंध वेगळाच आहे आणि झेंडूचा सुगंध वेगळाच आहे. बघा, फूल फुलच आहे, पण गंध वेगवेगळा आहे, रंग वेगवेगळा आहे. फळ फळच आहे, पण आंबा त्याची चव वेगळीच आहे, जांभळ जांभळाची चव वेगळीच आहे, पेरू पेरूची चव वेगळीच आहे, केळीची चव वेगळीच आहे, सफरचंदाची चव वेगळीच आहे, संत्रीची चव वेगळीच आहे. प्रत्येक फळ बघा, फळ फळच आहे, पण फळांची चव वेगवेगळी आहे, त्यांचा गुणधर्म पण वेगवेगळा आहे. तर भगवान बुद्ध त्याला म्हणतात की तुझ्या प्रश्नाचं निश्चितच मी उत्तर देतो, पण माझ्या या प्रश्नाचं उत्तर दे, याचं काय कारण आहे? जमिनीतच उगवणारे, जमिनीतच वाढणारे, त्याच सूर्याचं ऊन घेणारे, हीच हवा घेणारे असून देखील सगळे वनस्पती, सगळे झाडं उंचीनं, आकाराने, गंधाने, चवीने सारखे का नाही? प्रश्न आहे की नाही? आजही प्रश्न आहे, कालही होता, उद्याही हा प्रश्न राहील. तर तो जो ग्रहस्थ होता, तर त्याने लगेच भगवंताला उत्तर दिलं, भगवान याचं उत्तर सोपं आहे म्हणे. तर भगवान म्हणाले, काय उत्तर आहे याचं? तर तो म्हणाला, भगवान बीज वेगवेगळं आहे, बीज वेगवेगळं आहे म्हणून झाडं वेगळे आहेत, बीज वेगवेगळं आहे म्हणून फळं वेगळे वेगळे आहेत, बीज वेगवेगळं आहे म्हणून फुलं वेगवेगळे आहेत, त्याचा गंध वेगवेगळा आहे, त्याची चव वेगवेगळी आहे. तर भगवान स्मित हास्य करतात आणि त्या गृहस्थाला म्हणतात की किती हुशार आहेस तू, ह्या प्रश्नाचं उत्तर किती सहज दिलं तू. तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे की बीजाचा परिणाम आहे, बीजाचं वेगळेपण आहे, बीजाची भिन्नता आहे आणि त्यामुळे हे वनस्पतींमध्ये, झाडांमध्ये, त्याच्या फुलांमध्ये, फळांमध्ये वेगवेगळेपण आहे. तर भगवान बुद्ध म्हणतात की बघ, ज्याप्रमाणे या झाडांसाठी, त्याच्या पानांसाठी, त्याच्या फुलांसाठी, त्याच्या फळांसाठी, त्या चवीसाठी, आकारासाठी कारणीभूत आहे बीज, अगदी मनुष्य जीवनामध्ये देखील कर्मबीज हे कारणीभूत असते. म्हणून कर्मबीज प्रत्येकाचं वेगवेगळं असल्या कारणाने इथे प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा आहे. बघा, कशामुळे प्राप्त होतो आपल्याला स्वभाव? कर्मामुळे प्राप्त होतो. पूर्वीचं कर्म, आत्ताचं वर्तमानातील कर्म, या दोन्ही कर्माचा विलाप जो असतो ना, त्याचा परिणाम स्वरूप आपला स्वभाव तयार होत असतो. म्हणून इथे कोणी चांगला आहे, कोणी वाईट आहे, कोणी सुस्वभावी आहे, कोणी कुस्वभावी आहे, कोणी शीलवान आहे, कोणी दुराचारी आहे, कोणी संयमशील आहे तर कोणी असंयमशील आहे, कोणी दानशूर आहे, कोणी कंजूस आहे, कोणी शीलवान आहे, कोणी अशील आहे, कोणी दुशील आहे आणि कोणी ध्यानी आहे तर कोणी ध्यानावर नाही आहे. खरं की खोटं? बिलकुल. आपला जो स्वभाव तयार होतो तो कर्मविपाकाने तयार होतो. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, कर्म चांगले करावे लागतील. कर्म जर चांगले असतील, या वाणीच्या द्वारे घडणारे कर्म, मनाच्या द्वारे घडणारे कर्म आणि शरीराच्या द्वारे घडणारे कर्म, हे कर्म जर आपण व्यवस्थितपणे केले, कुशल कर्म जर केले, वाईट दुर्भावना जर सोडून दिली, वाईट स्वभाव, वाईट बोलणे, वाईट वागणे, वाईट विचार जर आपण सोडून दिला, तर निश्चितपणे आपल्याला चांगले कर्म करण्याची प्रेरणा मिळेल आणि आपलं मन जर निर्मळ बनेल तर ते चांगलाच विचार करेल. आपली वाणी जर संयमाची वापरली तर वाणीच्या द्वारे सुद्धा चांगलेच कर्म घडतील. शरीरावर जर संयम ठेवला तर शरीराच्या द्वारे सुद्धा चांगलेच कर्म घडतील. आणि ज्यांच्याकडून कुणाकडून चांगले कर्म घडतील ते लोक सुखी राहतील, आनंदी राहतील, प्रसन्न राहतील असं भगवंताने सांगितलं आहे. म्हणून बऱ्याच गोष्टी बघा आपल्या हातात असतात, पण आपण दोष देतो दुसऱ्याला. आता जी धम्मपदाची गाथा तुमच्या समोर म्हणालो, तर आपण पाहतो आहे बघा, जगामध्ये लोक असे आहेत जे करायला पाहिजे ते करत नाहीत, जे नाही करण्याची आवश्यकता नाही आहे ते मात्र करतात. जसं झाड दिसलं की झाडाला हात जोडतात लोक. बघा, माणसाला हात जोडणार नाहीत, झाडाला हात जोडतात लोक. काही काही लोक कुत्र्याला हात जोडतील पण माणसाला हात जोडत नाहीत बघा. काही काही लोक, तुम्ही नाही बापा, तुमच्यासारखं तर कोणीच नाही आहे, तुम्ही एवढे श्रद्धावान धार्मिक आहात. तर काही लोक खरंच बघा तुम्ही नको तिथे तसं वागतील आणि जिथे वागायला पाहिजे तिथे तसं वागणार नाही. जिथे बोलू नको म्हटलं तिथे बडबड करते आणि जिथे बोल म्हटलं ते मुकच बसते. मला विचारलंच नाही म्हणते, मला सांगितलंच नाही म्हणते, असे करतात बघा काही काही लोक. तुम्ही पाहत असेल, लोक लय हुकेवाली लोक असतात, एकदम हुक्या येतात लोकांना. हुकी समजते ना तुम्हाला? कोल्ह्यासारखी गाढवासारखी हुकी येते बघा, माणसांना हुकी येते, ते भलतच वागतात बघा. कधी कधी लोक एकदम एकार एकार वागतील, भलतच वागतील. मला तुम्ही बोलले, तुम्ही सांगितलं म्हणजे बोलू नका म्हणून सांगून जमाना झालाय.
आणि जिथं बोलायला पाहिजे तुम्हीच सांगितलं म्हणजे मला बोलू नका, मुकच बसते तिथं बघा. आणि जिथं सांगितलं नव्हतं बोल म्हणून तिथं बडबड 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 करते बघा. आणि त्यामुळे भगवंताने सांगितलं प्रत्येकाचा स्वभाव जो आहे त्याच्या आचरणातून तयार होत असतो. म्हणून बघा मी दृष्टांत सांगत असतो कधी कधी, मागेही दृष्टांत सांगितला, अनेकदा एक दृष्टांत सांगितला. बऱ्याच गोष्टी आपल्या हातात असतात. आपण वर्तमान जीवनामध्ये जर स्वतःवरती लक्ष केंद्रित केलं तर स्वतःला आपण बदलवू शकतो. एकदा एका आश्रमामध्ये गुरुजींकडे अनेक शिष्य होते. एक शिष्य एक दिवस त्या गुरुजींकडे आला आणि तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी या जीवनाचं मोल काय आहे, या मानवी जीवनाचं महत्व काय आहे, थोडक्यात तुम्ही सांगू शकाल काय मला सारांश रूपाने? तर ते गुरुजी त्याच्याकडे स्वतःकडे असलेला एक दगड त्या आपल्या शिष्याच्या हातावर टेकवतात आणि त्या शिष्याला सांगतात की गावात जा आणि गावात जाऊन हा दगड मार्केटमध्ये तू एका एका दुकानदाराला दाखव आणि त्या दुकानदाराला विचार ह्याची किंमत काय द्याल. अट एकच आहे की दगड विकायचा नाही, फक्त किंमत काढायची आहे, किंमत माहीत करून घ्यायची आहे. आणि तो जो मग शिष्य असतो तो दगड घेतो हातावर आणि गावामध्ये मार्केटमध्ये जातो. मार्केटमध्ये गेल्यानंतर अगोदर एका भाजीपाला विक्रेत्याकडे जातो, त्याला दगड दाखवतो आणि विचारतो या दगडाची काय किंमत द्याल. तर तो भाजीपाला विक्रेता जो असतो ना तो म्हणतो की गोणीभर, एक पोतं भरून बटाटे ह्याच्या मोबदल्यामध्ये मी तुला देऊ शकतो, एवढी या दगडाची किंमत आहे. तो म्हणतो धन्यवाद, माझ्या गुरुजींनी मला फक्त या दगडाची किंमत काढायला सांगितलं आहे. तिथून पुढे एका फळ विक्रेत्याकडे जातो, फळ विक्रेत्याला तो दगड दाखवतो आणि विचारतो या दगडाची काय किंमत द्याल. तर तो फळ विक्रेता म्हणतो की ह्याच्या मोबदल्यामध्ये 10-12 संत्री तुला मी देऊ शकतो, एवढी या दगडाची किंमत आहे. तो म्हणतो धन्यवाद, माझ्या गुरुजींनी फक्त याची किंमत काढायला सांगितली आहे. तिथून तो सोनाराकडे जातो. सोनाराकडे गेल्यानंतर सोनारालाही विचारतो या दगडाची काय किंमत द्याल. तर सोनार म्हणतो याची किंमत एक 5,000 रुपये देऊ शकतो. तो त्याला धन्यवाद मानतो त्याचे आणि त्याला म्हणतो की माफ करा, दगड विकायचा नाही आहे, फक्त गुरुजींनी किंमत काढायला सांगितली. तिथून पुढे तो जोहरीकडे जातो, हिरा मुनी मनी माणिक मोत्याचा व्यापारी, आणि त्या जोहरीला तो हातातच याच्या दगड असतो. जोहरी आपल्या त्या आसनावरती बसलेला असतो. याच्या हातातील दगड पाहून तो जोहरी उठतो, याच्या जवळ येतो, ह्याच्या पाया पडतो, याला प्रदक्षिणा घालतो, दंडवत करतो. हा पाहतच राहतो आणि लगेच हा प्रश्न त्या जोहरीला करतो की या दगडाची काय किंमत द्याल. तो जोहरी पारखणारा असतो. पारख समजते तुम्हाला? त्या जोहरीकडे पारख असते. तो जोहरी म्हणतो की तू जी किंमत सांगशील, तोंडामधून जी शब्द काढशील त्याच्या 100 पट किंमत मी या दगडाची देऊ शकतो, कारण हा दगड अनमोल आहे, मूल्यवान आहे, मौल्यवान आहे. तू या दगडाची किंमत सांग. तो आश्चर्यचकित होतो आणि तो त्या जोहरीला पण म्हणतो की माफ करा, गुरुजींनी फक्त या दगडाची किंमत काढायला सांगितली आहे, दगड विकण्यासाठी सांगितलेला नाही आहे. आणि धन्यवाद मानतो आणि परत आपल्या आश्रमामध्ये जातो. गुरुजी असतातच तिथे. गुरुजीकडे जातो, गुरुजीला वंदन करतो आणि पुन्हा गुरुजींना तोच प्रश्न करतो की गुरुजी, मी सकाळी तुम्हाला जो प्रश्न केला होता त्याचं मला उत्तर हवं आहे. गुरुजी म्हणतात की तुला मी दगड दिला होता, बाजारात जायला सांगितलं होतं, तर बाजारात गेल्यानंतर त्या दगडाची किंमत काय लावली आहे हे मला जरा सांगशील? तर तो सांगतो की महाराज गुरुजी, मी जेव्हा बाजारात गेलो तेव्हा भाजी विक्रेत्याला विचारलं की या दगडाची काय किंमत देशील? तेव्हा तो भाजी विक्रेता म्हणाला की एक बटाटे, एक गोणी, एक पोतं बटाटे याच्या मोबदल्यात देऊ शकतो, एवढी या दगडाची किंमत आहे. फळ विक्रेता म्हणाला की 10-12 संत्री याच्या मोबदल्यात देऊ शकतो, एवढी या दगडाची किंमत आहे. तर सोनार म्हणाला की 5000 रुपये या दगडाची किंमत मी तुला देऊ शकतो. परंतु जोहरी म्हणाला हा दगड अनमोल आहे, तू म्हणशील त्याच्या 100 पट जास्त किंमत या दगडाची मी तुला देऊ शकतो. गुरुजी हसतात आणि गुरुजी म्हणतात तुझ्या प्रश्नाचं उत्तर याच्यामध्येच आहे. दगड तोच आहे, दगड तोच आहे, दगड विकणाराही तूच तोच आहे, पण विकत घेणारे वेगवेगळे आहेत. फळ विक्रेता, भाजी विक्रेता, सोनं विक्रेता आणि हिरे माणिक मोत्याचा विक्रेता, ते त्या दगडाची किंमत ठरवतात. अगदी आपलं जीवन, आपला देह, आपलं शरीर असंच आहे. प्रत्येक मनुष्याला दोन हात दिले आहेत, प्रत्येकाला दोन डोळे दिलेले आहेत, प्रत्येकाला दोन कान दिलेले आहेत, प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे, प्रत्येकाला मेंदू आहे, प्रत्येकाला पाय दिले आहेत. परंतु तरी सुद्धा बघा याचा कोण कसा तर कोण कसा वापर करतो. कोण इतरांच्या भल्यासाठी वापर करतो या शरीराचा, तर कोण लोकांना मारण्यासाठी, लोकांना लुबाडण्यासाठी, लोकांना त्रास देण्यासाठी, लोकांना ठकवण्यासाठी, लोकांना फसवण्यासाठी, लोकांना त्रस्त करण्यासाठी, लोकांना परेशान करण्यासाठी, लोकांना रडवण्यासाठी देखील या शरीराचा उपयोग करतात. आणि फार क्वचित असे लोक असतात, म्हणाले भगवान बुद्ध, की जे स्वतःचं मन निर्मळ करतात, स्वतःला चांगल्या मार्गावरती आरूढ करतात आणि इतरांना सुद्धा त्या मार्गावरती इतर लोक येतील यासाठी त्यांना प्रेरित करत असतात. इतरांचं भलं कसं होईल, इतरांच्या डोळ्यांमधले अश्रू पुसतील कसे, इतरांच्या चेहऱ्यावर हास्य फुलेल कसं, इतरांच्या जीवनाचं सोनं कसं होईल याच्यासाठी अहोरात्र झटत असतात, तशा प्रकारचे प्रयास प्रयत्न करत असतात. आणि म्हणून भगवंताने सांगितलंय की हे जीवन सर्वस्वी आपल्या हातात आहे, याला कसं बनवायचं आहे. आणि म्हणून बघा, गरीब दीन दुबळे लोक असतात कधी कधी, तेही दान पुण्य करत असतात. भगवंताने सांगितलंय दान द्यायला काही श्रीमंतीच लागत नाही, हे दान ही भावना आहे मनाची, श्रद्धेवर अवलंबून आहे. कोणी फार श्रीमंत आहे म्हणून दान देईलच असा काही विषय नाही आहे, आणि कोणी फार गरीब आहे म्हणून दान देणारच नाही असा काही विषय नाही आहे.
गरीबातल्या गरीबाच्याही मनामध्ये जरी कधी इच्छा निर्माण झाली, श्रद्धेतून देण्याचा भाव जर निर्माण झाला तर बिलकुल तो घासातला घास देईल, पोटाला चिमटा घेईल, परंतु तो दान देईल. जे काही त्याच्याकडे असेल, अन्न असेल, वस्त्र असेल, काय जे असेल, तो देण्याचा भाव जर उत्पन्न झाला तर तो देऊ शकेल. आणि मालामाल असलेले लोक सुद्धा कधी कधी जर देण्याचा भाव नसेल, फक्त घेण्याचाच भाव असेल, तर आपल्याच पोटाचा विचार करतील, आपल्याच परिवाराचा आणि स्वतःचाच विचार करतील. आणि त्यामुळे भगवंतानं सांगितलं, आपल्यामध्ये देण्याचा भाव असला पाहिजे. सर्व काही देण्याचा भाव जर असेल तर आपली दान पारमिता पूर्ण होऊ शकते. आणि जेव्हा कधी भविष्यामध्ये आपण दुःखमुक्त बनू, अरहंत बनू, तेव्हा तेच पुण्य फळाला येते, तेच पुण्य आपल्याला सहाय्यक ठरत असते. म्हणून भगवंताने दान पुण्य करायला सांगितलं आहे. तर या वर्षावासाच्या पर्वामध्ये अनेक अनेक लोक मनोभावे श्रद्धायुक्त चित्ताने निस्वार्थपणे दान पुण्य करत असतात. आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीच्या इथे येऊन लोक दान पुण्य करतात. अनेक अनेक भिक्खूंकडे लोक जाऊन दान पुण्य करत असतात. दूरदूरवरून लोक ऑनलाईन सुद्धा दान पुण्य करून आपली पुण्य पारमिता, दान पारमिता पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. इथे सुद्धा बोडखे आई, बोडखे बाबा आणि संपूर्ण त्यांच्या बोडखे परिवाराने आम्हाला आग्रहपूर्वक विनंती केली. आईला काही इच्छा, म्हणजे आईला काही असं वाटत असेल बा भंतेजी येतात की नाही, तर सकाळपासून फोन होते आणि रोजच सात दिवस साहेबांना फोन, आम्हाला फोन होते, भंतेजी यायचे, भंतेजी यायचे. आणि त्यामुळे आज एवढ्या लांब जरी गावाच्या बाहेर जरी असले हे, तरी खरंच सांगतो तुम्हाला, इथे येऊन फार आनंद झाला आम्हाला. अतिशय खरोखरच रमणीय आहे हा परिसर जो आहे. आणि त्यामुळे तुम्ही इथे जे भोजनदान दिलाय संपूर्ण भिक्षू संघाला, श्रामणेर संघाला, हे महान पुण्य तुम्ही प्राप्त केलेलं आहे. आचरणिक बाब ही आपण समजून घेऊन आपल्या जीवनामध्ये आचरणिक बनलं पाहिजे, शीलवान गुणवान बनलं पाहिजे, ध्यानी बनलं पाहिजे, दानी बनलं पाहिजे, स्वतःला चांगलं बनवलं पाहिजे, आपल्यातले वाईट दुर्गुण काढून टाकले पाहिजे, चांगल्या गुणांची वाढ केली पाहिजे, मुलाबाळांवरती चांगले संस्कार घातले पाहिजे, मायबापाची सेवा केली पाहिजे, सर्वांशी प्रेमाचं नातं आपण तयार केलं पाहिजे, ते टिकवलं पाहिजे. आपल्याला इतरांनी समजून घ्यावं असं वाटते आपल्याला, तर आपणही इतरांना समजून घेतलं पाहिजे. हीच बुद्धाची वाणी आपण आत्मसात केली पाहिजे आणि ती कराल अशी एक अपेक्षा तुम्हा सर्वांकडून व्यक्त करतो. बोडखे परिवाराने आज आपल्या महान अशा श्रद्धेतून हे जे काही आपण भोजनदान, चिवरदान ही आपण देत आहात, या फळदान आहे, परिष्कार दान आहे, विविध प्रकारचे जे दान पुण्य आज आपण करताय, या दान बलाने आपल्या संपूर्ण परिवारास, या दानासाठी सहाय्यक ठरणाऱ्या सर्वांना देखील मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त हो अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो आहे.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.